Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात G N news. दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी राधाकृष्ण हॉटेलजवळ नॅशनल हायवे नंबर त्रेपन्नवर एक जंगली हिरण हे हायवे क्रॉस करीत असताना गंभीर जखमी झाले. त्यात हिरणाला हायवेवरून अवजड वाहनाने जबर धडक देऊन गंभीर जखमी केले. या धडकेत हरणाची शेपटीकडचा भाग आणि मागच्या पायाला जबर दुखापत झाली. ज्यावेळेस हरणाचा अपघात झाला त्यावेळेस संध्याकाळचे पावणे सात वाजत होते, पण दीड तास उलटूनही एकही वन विभाग अधिकारी हे घटनास्थळी आले नाही. स्थानिक नागरिकांनी हिरणाला उचलून हायवेच्या बाजूस ठेवले आणि तिची काळजी घेत राहिले. खूप अधिकाऱ्यांना फोन लावले पण एकही अधिकारी हा वेळेवर आला नाही. तब्बल दीड तासानंतर भुसावळ शहरातील सी बी एन एटीन न्यूजचे संपादक मजर सर आणि अझर सर यांना घटनास्थळावरून तब्बल दीड तासानंतर भुसावळ शहरातील सी बी एन एटीन न्यूजचे संपादक मजर सर आणि अझर सर यांना घटनास्थळावरून फोन आला आणि हे दोघे सर घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर त्यांनी लगेच अधिकाऱ्यांना फोन लावून झालेल्या घटनेची संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर भुसावळ शहराच्या तहसीलदार मॅडम नीता लबडे या घटनास्थळी आल्या, जखमी हिरणची पाहणी केली व पोलीस प्रशासन सुद्धा यावेळेस घटनास्थळी पोहोचले आणि हिरणला खाजगी रिक्षात टाकून दवाखान्यात रवाना करण्यात आले. यावेळी एक मोठी शोकांतिका दिसून आली. जे जखमी हिरण होते त्याची तात्काळ देखभाल ही वन विभाग अधिकाऱ्यांची होती, पण भुसावळ शहरातील एक उभरते न्यूज चॅनलचे संपादक म्हणजे मजर सर आणि अझर सर यांनी या हरणाची काळजी घेत त्याला तात्काळ दवाखान्यात हलवण्यात आले. जखमी हरणाजवळ लोकांनी बरीच गर्दी केली होती, त्याचा जीव वाचावा आणि दुसरीकडे जे लोक हरणाची काळजी घेत वन अधिकाऱ्यांना फोन लावत होते त्या अधिकाऱ्यांचे उत्तर इकडे पाऊस पडत आहे, पाऊस थांबला की येतो आम्ही, कधी अधिकारी म्हणत रिक्षा आली की लगेच निघतो आम्ही, असे करत करत तब्बल दीड तास उलटून गेला, पण एकही वन विभाग अधिकारी जखमी हरणाजवळ आला नाही आणि कोणतीही ॲम्ब्युलन्स त्यांनी घटनास्थळी पाठवली नाही. हरिण हे देशातील राष्ट्रीय प्राण्यांमध्ये गणले जाते, पण शोकांतिका या जखमी हरणाची काळजी स्थानिक लोक, सी बी एन एटीनचे संपादक, भुसावळातील स्थानिक प्रशासन यांनी घेतली, पण वन विभागातील एकही अधिकारी आला नाही, अशी माहिती सूत्रानुसार जी एन न्यूजला मिळाली. घडलेल्या घटनेची माहिती राधाकृष्ण हॉटेलचे सेक्युरिटी ने जी एन न्यूजला दिली. आमचे उपसंपादक बाबू शेख यांची खास रिपोर्ट. पाहत रहा G N news.
हे हे हिरण हे जंगली इकडून करताना अपघात झाला, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हे हिरण संध्याकाळी साडेसात वाजता असंच रोड क्रॉस करून येत होती, तर कोणत्या तरी गाडीवाल्याने त्याला, आम्ही काही पाहू शकलं नाही, त्याने ठो ठोस मारून गेला. मग ते त्याच्या पायाला लागला आणि शेपूटला लागला, मग ते जखमी झाले.
आणि मग ते कमीत कमी दोन दीड तासपर्यंत इथेच होते. गर्दी खूप होती मग आणि तरी पण प्रशासन कोणी आला नाही. आणि मग पोलीसवाले डिपार्टमेंट आले आले होते, पत्रकार लोक आले होते. मग त्याला पोलीसवाल्यांनी ते ॲटो केला प्रायव्हेट आणि त्याच्यात घेऊन गेला. आणि नंतर मग ते दुसरे आले होते अधिकारी लोक, तहसीलदार आले होते आणि नंतर मग ॲम्ब्युलन्स आली होती.
वन विभागाचे कोणी अधिकारी आले होते का?
वन विभागाचे अधिकारी तो मी काही ओळखू शकला नाही, पण ते डि पोलीसवाले पण आले होते आणि मग नंतर तहसीलदार आले आणि नंतर मग ॲम्ब्युलन्स आली ते ॲटोमध्ये गेल्यावर.
म्हणजे
ही घटना किती वाजायला झाली?
साडेसात वाजायला झाले.
संध्याकाळी साडेसात,
संध्याकाळी साडेसात, उजाड होता.
उजड असताना झाली.
आणि त्यांना मग तरी पण साडेआठ नऊ वाजता त्याला इथून घेऊन गेले.
आणि सर, मग ते जखमी जी हिरण होती तिला कुठं कुठं ठेवली होती?
हां हां तिथे पहिले ते मेन रोडवर होता ते आणि मग नंतर राधाकृष्ण हॉटेल समोर आणून ठेवलं.
अच्छा, कोणी आणून ठेवली?
ते पब्लिकने.
पब्लिकने. तुम्ही इथं काय करता?
मी इकडे सिक्युरिटी गार्ड आहे राधाकृष्ण हॉटेल.
तुमचं नाव?
माझं नाव मुकेश Mukesh Narsing इटा.
Okay okay, thank you sir.
वहाँ के डेढ़ घंटे से यहाँ पर एक जानवर तड़प रहा और उसको वहाँ पर आने के बाद में हम रिक्शा में लेके जाने को तैयार, उसको हॉस्पिटल लेके जाने को तैयार, पर उनका पंचनामा ज़रूरी है पहले। उसको वहाँ से लेकर आए, हमने उठा के वहाँ रखने लगा दिया, बोले पंचनामा हुआ पहले उसका।
यानी उनका बोलना है कि पंचनामा करेंगे, पंचनामा के वक्त जो उसकी जान भी अगर चली जाती है तो उनको कोई परवाह नहीं।
तो कोई परवाह नहीं है इंसान को। डेढ़ घंटे से यहाँ पर रुका हुआ मैं, डेढ़ घंटे से उसके लिए वो जानवर तड़प रहा वहाँ पर डेढ़ घंटे से।
हाँ।
नमस्कार, मेरा नाम दीपक नाटेकर. मेरा एन जी ओ चलता है महाराष्ट्र महाराष्ट्र में अवनी बहुउद्देशीय संस्था करके, मैं उसका संस्थापक अध्यक्ष है और कुछ मेरे यहाँ पे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव वगैरह है. पिछले एक घंटे से वन विभाग को फ़ोन किया है तो वो सिर्फ फ़ोन पे पूछते हैं, कितना लगा है, रक्त बह रहा है क्या, खून आ रहा है क्या, ले जाने जैसा है क्या, हम आ रहे हैं, रिक्शा लेके निकली है और बारिश चालू है. हिरन को होके लगभग एक घंटा दस मिनट के आसपास हो चुका है. सिर्फ स्पॉट पूछते हैं और बोलते हैं बारिश चालू है, मैं आ रहा हूँ. मैंने कम से कम कृपाली मैडम है, कृपाली शिंदे आर एफ ओ, उनको भी फ़ोन लगाया है, गोकुल चौधरी करके वनपाल कुरा, उनको भी लगाया है और वैशाली कुलकर्णी मैडम उनको भी लगाया. ऑटो से निकले, बोले अब कब तक आते पता नहीं, नहीं और हमको भी इतना अथोराइज दे नहीं रखा है उन्होंने जो हम कुछ काम करें.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.